दुष्काळग्रस्त भागात पीक कर्ज वसुलीला स्थगिती, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. चाळीस तालुके आणि एक हजार एकवीस महसुली मंडळातल्या शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना निर्णयाचा लाभ. राज्यातल्या जागा वाटपावर काँग्रेसची दिल्लीत बैठक. अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले उपस्थित. मुकुल वासनिकांच्या घरी इंडिया आणि इतर नेत्यांशीही चर्चा. गोव्यातील सनबर्न पार्टीला यावर्षीही गालबोट. दोन मुलींना हॉस्पिटलमध्ये हलवलं, कारण अस्पष्ट. आवाजाची क्षमता भंग केल्यानं पोलिसांकडून कारवाई. शिंदे गटाच्या विलिनीकरणाची भाजपची रणनीती. आमदार अपात्रतेच्या निकालानंतर विलिनीकरणाची शक्यता. दहा जानेवारीच्या विधानसभा अध्यक्षांच्या निकालाकडे लक्ष. जरांगेंकडून मोर्चाच्या तयारीला सुरुवात. शिष्टमंडळातून मुंबईमधील मैदानांची पाहणी, तर ट्रॅक्टर घेऊन तीन कोटी मराठे मुंबईत धडकणार, जरांगेंचा इशारा. कांदा निर्यात बंदीचा तीस लाख कर्मचाऱ्यांना फटका. मजूर, ट्रक चालक, सुरक्षा रक्षक अशा लाखो कामगारांवर बेकारीची वेळ. कांदा वाहतूक करणारे सात हजार जण मुंबईतच.